अमळनेर शहरात मोटरसायकलवर गांजा विक्रीसाठी आणणाऱ्या शिरपूर तालुक्यातील तरुणाला DYSP पथकाने रंगेहात पकडून त्याच्याकडून 2,10,000 रुपयांचा 10 किलो 590 ग्रॅम गांजा व मोटरसायकल असा एकूण 2,90,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून त्याच्याविरुद्ध NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. नंदगाव रस्त्यावरून अमळनेरकडे एक जण मोटरसायकल क्रमांक MH 18 CD 7326 हिच्यावर गांजा आणत असल्याची गोपनीय माहिती DYSP कोते यांना मिळाली. त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, गणेश पाटील, उज्ज्वल पाटील, शेखर साळुंखे, नितीन मनोरे, समाधान सोनवणे यांना घेऊन तांबेपुरा शिवारात बोरी नदीच्या पुलाजवळ आपली वाहने मंदिर परिसरात पार्क करून नंदगाव रस्त्यावर दबा धरून बसले. दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास मोटरसायकलवर एक तरुण पांढऱ्या रंगाची गोणी घेऊन येताना दिसला. DYSP कोते यांनी त्याला अडवून त्याची चौकशी आणि गोणी तपासली असता त्याच्या ओलसर बिया आणि बोंडे असलेला सुमारे 2,10,000 किमतीचा 10 किलो 590 ग्रॅम गांजा आढळून आला. त्याने त्याचे नाव भोजू सुरेश पवार, राहणार बभळाज, तालुका शिरपूर असे सांगितले. फॉरेन्सिक पथकासमोर पंचनामा करून त्याच्याकडून गांजा आणि त्याची 80,000 रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण 2,90,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीविरुद्ध NDPS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड करीत आहेत. अमळनेर नगरपालिका निवडणुकीसाठी 407 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यात 314 अर्ज वैध ठरले होते, तर 93 अर्ज अवैध ठरले आहेत. छाननीनंतर नगराध्यक्ष पदासाठी 15 उमेदवार तर नगरसेवक पदासाठी 191 उमेदवार रिंगणात आहेत. माघार झाल्यानंतर निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे. पालिका निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी निवृत्ती गायकवाड, सहाय्यक निवडणूक अधिकारी रुपेश कुमार सुराणा, गणेश शिंदे यांनी उमेदवारी अर्जांची छाननी केली. नगराध्यक्ष पदासाठी 15 उमेदवार प्रत्यक्ष रिंगणात आहेत, तर नगरसेवक पदासाठी 377 अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 93 उमेदवार छाननीत बाद झाले आणि एकापेक्षा जास्त अर्ज काढण्यात आले. त्यानंतर 191 उमेदवार प्रत्यक्ष रिंगणात आहेत. अनेक उमेदवारांनी पक्षाचे अर्ज दाखल केले होते, मात्र ते पक्षाचा AB form देऊ शकले नाहीत. काही उमेदवार सूचक, अनुमोदक यांच्या सह्या नव्हत्या, काहींची कागदपत्रे अपूर्ण होती असे अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत. 21 नोव्हेंबरपर्यंत होणाऱ्या माघारीनंतर अमळनेर पालिका निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे.
मंगळवारी सायंकाळी अमळनेर विधानसभेचे माजी आमदार शिरीष चौधरी यांनी पत्रकार परिषद घेत पालिका निवडणुकीसाठी शिवसेनेने नगराध्यक्ष पदाकरिता डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांची उमेदवारी जाहीर केली, तर नगरसेवक पदासाठी शिवसेनेचे 30 तर 2 ठिकाणी आमदार शिरीषदादा चौधरी मित्रपरिवार आघाडी पुरस्कृत तर एका प्रभागात एका अपक्ष उमेदवाराला शिवसेनेने पुरस्कृत केल्याचे माजी आमदार चौधरी यांनी यावेळी सांगितले. पदाचा उमेदवार हिरा असल्याने त्यांना सुरक्षित स्थळी ठेवले होते. तसेच चंद्रावर डाग आहे पण आमच्या उमेदवारावर नाही असे ते म्हणाले. पाहुयात ते काय म्हणाले.
सगळं छाननी वगैरे झाल्यानंतर आमच्या शिवसेनेचे 30, आघाडीचे 2 आणि अपक्ष पुरस्कृत अशा पद्धतीने 33 उमेदवाराची उमेदवारी आम्ही दाखल केलेली आहे. आमच्या नगराध्यक्षाचा उमेदवार हा आमच्या कोहिनूर हिरा होता, त्यामुळे हिऱ्याला आम्ही रस्त्यावर सोडू शकत नव्हतो, म्हणून आम्ही त्यांना एक सेफ जागेवरच ठेवलं होतं. आमचा उमेदवार डिक्लेअर झाला तर सगळ्या परिसराचे लोक आनंदित झाले. पण विरोधक आता नवीन नवीन मुद्दे आणण्याचं काम करतील. विकासाचा मुद्दा त्यांच्याजवळ नाही आहे. त्यांच्याजवळ हा इकडचा, तो तिकडचा, तो असा, तो तसा, हा काही विकासाचा मुद्दा होऊ शकत नाही. विरोधकांना फक्त कानाखालचा माणूस पाहिजे, विजनवाला माणूस कोणी नको पाहिजे, कारण तो व्यक्ती जास्त हुशार झाला तर आपल्याला जड पडेल. या पद्धतीने तसं काम न करणारा व्यक्ती त्यांना पाहिजे. आम्ही कुठलाही रबरी सिक्का दिला नाही, आम्ही कोणाला त्रास देणारा व्यक्ती दिला नाही, आम्ही कोणाच्या बद्दल वाईट बोलणारा व्यक्ती दिला नाही. आरोग्य दूत हा आपल्या सोबत असायला पाहिजे आणि राजकीय ताकद त्याच्या सोबत असायला पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही बाविस्कर साहेबांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. कोरी पाटी कुठलाही डाग नसलेला व्यक्ती आम्ही दिलेला आहे. चंद्रावर बी डाग राहतो, परंतु आमच्या डॉक्टरांना कुठलाही डाग नाहीये. आणि असा सरळ आणि सोपा सगळ्यांना घेऊन चालणारी व्यक्ती आम्ही नगराध्यक्षासाठी दिलेला आहे.
किती
सध्या ते काही कार्यकर्ते गेले नव्हे, आम्हीच पाठवले होते.
तर गेले हा शब्द नाहीये आणि जे गेले ते परतही आले, त्यांना उमेदवारी आम्ही दिली, त्यांना हे केलं. तर मला एक वेळा माझ्याजवळ जो संपर्कात आला तर मला विश्वास आहे, कारण तो माझ्याकडनं कधीच जाणार नाही, कारण तेवढं प्रेम आणि तेवढा जिव्हाळा आम्ही लावतो, त्यामुळे मला सोडून कोणी जाणार नाही. आणि जो गेलाय तो काय गेम करतो हे तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही अनुभव बी करताय, तांबेपुराचा अनुभव करूनच घेतला तुम्ही, तर तो अनुभव गेला. आम्ही भागाकार तिकडे पाठवतो, गुन्हागार इथे ठेवतो.
जे इच्छुक स्वगृही परतले त्याविषयी बोलताना माजी आमदार यांनी सांगितले की आम्हीच त्यांना तिथे पाठवल्याचा गौप्यस्फोट केला. पाहुयात ते काय म्हणाले.
दिलेला आहे.
किती आहे?
सध्या जे काही कार्यकर्ते गेले नव्हे, आम्हीच पाठवले होते. तर गेले हा शब्द नाहीये आणि जे गेले ते परतही आले, त्यांना उमेदवारी आम्ही दिली, त्यांना हे केलं. तर मला एक वेळा माझ्याजवळ जो संपर्कात आला तर मला विश्वास आहे, कारण तो माझ्याकडनं कधीच जाणार नाही, कारण तेवढं प्रेम आणि तेवढा जिव्हाळा आम्ही लावतो, त्यामुळे मला सोडून कोणी जाणार नाही. आणि जो गेलाय तो काय गेम करतो हे तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही अनुभव बी करताय, तांबेपुराचा अनुभव करूनच घेतला तुम्ही, तर तो अनुभव गेला. आम्ही भागाकार तिकडे पाठवतो, गुन्हागार इथे ठेवतो.
बालदिनानिमित्त शहरातील ममता विद्यालयातील दिव्यांग मुलांची दंत तपासणी करण्यात आली. दंतरोगतज्ञ डॉक्टर निशा जैन यांनी शाळेतील सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांची दंत तपासणी केली व पुढील उपचारासाठी सल्ला व मार्गदर्शन केले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना मोफत ब्रश वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर वैशाली वैद्य, मुख्याध्यापक विनोद पाटील यांच्यासह शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. अमळनेर शहरातील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये आयोजित टेक्नोवेद आर्ट मेला 3.0 उत्साहात पार पडला. नर्सरीपासून ते इयत्ता 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आयुर्वेदा, संस्कृत, विज्ञान, कला, तंत्रज्ञान आणि सृजनशीलतेची अप्रतिम सांगड घालत आकर्षक मॉडेल्स, तक्ते, माहितीपूर्ण चार्ट्स तसेच आर्ट अँड क्राफ्टच्या माध्यमातून आपली कल्पकता खुलवली. कार्यक्रमाचे उद्घाटन क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांचे नातू अमित आझाद यांच्या हस्ते झाले. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे अध्यक्षा सितिका अग्रवाल, नीरज अग्रवाल, मुख्याध्यापक विनोद अमृतकर उपस्थित होते.